सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राणसंगे विषादू तोषू देता. सुगंध व दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने संतोष आणि विषाद निर्माण करतात. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू. त्याचप्रमाणे रस हा दोन प्रकारचा असतो. एकातून त्रास आणि एकातून प्रीती निर्माण होते. विषयांची संगती ही मानवाला अधोगतीस घेऊन जाते. देखे इंद्रिया आधीन होईजे, तै शीतोष्णांते पाविजे, आणि सुखदुःखी आकळीजे आपणपे. असे पहा की माणूस ज्यावेळी इंद्रियांच्या अधीन होतो त्यावेळी त्याला शीतोष्णादी द्वंद्वे प्राप्त होतात. त्यामुळे तो सुखदुःखाच्या चक्रात सापडतो. या विषयांवाचूनी काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. या विषयांशिवाय जगात दुसरे काहीच उत्तम नाही असा हा इंद्रियांचा स्वभाव आहे. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नींचा आभासे भद्र जाती. मृगजळ जसे खरे नसते, ते आभासात्मक असते किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती वगैरे जसा भास असतो त्याप्रमाणे हे विषय आहेत.